कृषी उत्पन्न बाजार समिती खेडच्या माध्यमातून श्री चक्रेश्वर महाराज भोजनालय कृषी उत्पन्न बाजार समिती चाकण येथे सुरुवात. चाकण प्रतिनिधी दत्ता भगत.
या चाकण यार्डावरती खऱ्या अर्थानं चाकणचा आराध्य दैवत असलेले चक्रेश्वर महाराज त्यांच्या नावानं चक्रेश्वर महाराज भोजनालय ही बाजार समितीच्या वतीनं अतिशय अल्प दरामध्ये शेतकऱ्यांना जेवणाची व्यवस्था आमच्या सगळ्या संचालक मंडळाने त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. सुरुवातीला आम्हाला वाटत नव्हतं की एवढा मोठा प्रतिसाद या गोरगरीब कष्टकरी जनतेच्या लोकांचा आम्हाला मिळेल. खरं तर आज गेल्या चार दिवसापासून हा उपक्रम आम्ही चालू केला आहे, परंतु ह्या उपक्रमाची तीव्रता किती मोठी आहे, किंबहुना लोकांच्यासाठी हा उपक्रम किती जिव्हाळ्याचा आहे, लोकांच्यासाठी हा उपक्रम किती फायद्याचा आहे, त्यांच्या किती आत्मीयतेचा आहे, हे गेले चार दिवस आम्ही खरं तर अनुभवतोय. इथं जर तुम्ही बघितलं तर सगळे कष्टकरी हमाल मापाडी जो गोरगरीब वर्ग आहे तो समाजामध्ये खऱ्या अर्थानं ह्या मार्केटच्या परिसरामध्ये कष्ट करतोय. पहाटे दोन पासून तर रात्री बारा वाजेपर्यंत कष्ट करणारी माणसं ह्या मार्केटमध्ये आहेत आणि त्यांना खऱ्या अर्थानं त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न जो आहे त्या आज आम्हाला काही हमाल भेटले म्हणजे आम्ही हाताने त्या ठिकाणी बनवून खायचं. तुमच्या ह्या व्यवस्थेनं आम्हाला फार बरं झालं, आमचा वेळ त्या ठिकाणी वाचला आणि अतिशय उत्तम दर्जाचं भोजन या बाजार समितीनं आज त्या ठिकाणी चालू केलं. तुम्ही बघितलं असेल तर साधारणपणानं रोज तीनशे साडेतीनशे चारशे लोक, आजची संख्या कमीत कमी हजार लोकांची त्या ठिकाणी जाईल आणि पुढच्या आठ पंधरा दिवसामध्ये रोज हजार बाराशे लोक या परिसरामध्ये कमीत कमी जेवण त्या ठिकाणी करणार आहे. आम्हाला समाधान या गोष्टीचं आहे की बाजार समितीने घेतलेल्या निर्णयानं खऱ्या अर्थानं गोरगरीब जी जनता आहे, कष्टकरी जी माणसं आहेत, त्या कष्टकरींना न्याय देण्याचं काम बाजार समितीच्या माध्यमातून आम्हाला ती संधी परमेश्वरानं त्या ठिकाणी दिली. आम्ही आमचं भाग्य समजतो. आमचे सगळे संचालक मंडळ यांनी खऱ्या अर्थानं भरभक्कमपणानं सगळ्यात पहिली योजना कुठली चालू करायची तर गोरगरीब कष्टकऱ्यांच्यासाठी जेवणाची योजना त्या ठिकाणी चालू करायची, तो अजेंडा आम्ही त्या ठिकाणी चालू केला. पुढच्या काळामध्ये आमच्या अशोकदादा राक्षांनी सांगितलं की राजगुरुनगरच्या परिसरात देखील आम्हाला पुढच्या एक आठ पंधरा दिवसामध्ये तिथं देखील आम्ही भोजनालय त्या ठिकाणी चालू करणार आहे. आमचा जो अजेंडा आहे, शुद्ध पाणी, इथं आलेल्या माणसाला शुद्ध पाणी, चांगली टॉयलेटची व्यवस्था आणि खऱ्या अर्थानं पोटभर जेवण, पोटभर जेवणाची व्यवस्था सुरुवात आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. याचा अधिकृत शुभारंभ तीन तारखेला देशाचे केंद्रीय कृषी माजी मंत्री आदरणीय पवार साहेब, त्याचबरोबर केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ आणि राज्यातले अनेक नेते मंडळी या कार्यक्रमाच्या निमित्ताने येणार आहे. <clears throat> त्यांच्या उपस्थितीमध्ये हा शुभारंभ तर होणारच आहे, पण तत्पूर्वी आम्ही एक आढावा म्हणून प्रायोगिक तत्वावरती ही सगळी व्यवस्था चालू केलेली आहे. लोकांचा भरभरून प्रतिसाद आणि लोकांची खऱ्या अर्थानं या ही जेवणाची कित्यंत अत्यंत निकड आहे, लोकांच्यासाठी हा किती भावनेचा विषय आहे, किती जिव्हाळ्याचा विषय आहे, हे आम्हाला चार दिवसामध्ये लक्षात आलंय. त्यामुळे पुढच्या काळामध्ये देखील बाजार समिती अतिशय भरभक्कमपणानं या सगळ्या गोरगरीब जनतेच्या मागे आम्ही उभे राहणार आहे आणि बाजार समितीच्या माध्यमातून जे जे काही करता येईल ते खऱ्या अर्थाने ह्या गोरगरीब जनते, कष्टकरी जनतेसाठी करण्याचा आमचा प्रयत्न त्या ठिकाणी राहणार आहे.